नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण खूप छान अशी हातातली राखी तयार करणार आहोत घरच्या घरी. खूपच सुंदर अशी ही राखी, जी मी उलनचा दोरा, खड्याची लेस, बॉल लेस व मध्ये एक खडा अशा पद्धतीने ही तयार करणार आहे. खूपच सोपी पद्धत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येथे आपण कुठलाही असा जाड कागद घेऊन त्याच्यावरती एक खडा चिटकून त्याच्या कडेला खडा लेस चिटकवून घ्यायचे. तुम्ही दुसरेही खडे वापरू शकता. मी येथे खडा ले चिटकवल्यानंतर ही लेस चिटकवलेली आहे. त्यानंतर इथे बॉल लेससुद्धा मी त्याला चिटकवणार आहे. अशा पद्धतीने ॲडजस्ट करून आपण गोल बॉल लेस आणि अशा पद्धतीने ही लेस आपण चिटकवून घ्यायची. खूपच सुंदर अशी ही राखी तयार केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घरच्या घरी आपण दुकानातल्यासारख्या राख्या तयार करू शकतो. खूपच सुंदर अशी ही राखी मी तयार केलेली आहे कमी वेळेत. आणि दुकानात जेव्हा आपल्याला अशी राखी खूप महाग मिळते, आपण साहित्य आणून घरच्या घरी खूप साऱ्या राख्या तयार करू शकतो. येथे मी हिरव्या कलरची बॉल लेस यूज केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपण हा पॅच तयार केलेला आहे. त्यानंतर जो उलनचा दोरा आहे त्यालासुद्धा आपण ज्या जुन्या राख्या असतात त्याचे खडेसुद्धा आपण येथे वापरू शकतो. इथे मी कडेला जो कागद आहे तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मागच्या साईडला आपण हा उलनचा दोरा चिटकवून घ्यायचा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूपच सुंदर अशी ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी दुसरा एक कागद त्याच्यावरती चिटकवून घेतलेला आहे. उलनच्या दोऱ्यामध्ये बाकीचे एक मणी कडेला ओवून घेतलेले आहेत. खूपच सुंदर अशी ही राखी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच कमी वेळेत आणि खूप सुंदर अशी ही राखी तयार होते.
अशा पद्धतीने आपण वेगवेगळे डिझाईनसुद्धा तयार करून ह्या राख्या तयार करू शकतो. हे पहा, अशा पद्धतीने मी ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी ही राखी तयार केलेली आहे. आणि जो कडेला उलनचा दोरा आहे तुम्ही ॲडजस्ट करून कमी जास्त करता येतो व जास्त असेल तर कटही करू शकतो. त्यानंतर जे कडेला मणी ओवलेले आहे तिथे गाठ मारून घ्यायची, त्यामुळे ते मणी निसटण्याची शक्यता नसते. अशा पद्धतीने मी खूप सुंदर अशी ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला ही राखी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण दुकानातली सारखेच राखी तयार केलेली आहे. तुम्हाला ही राखी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.